शेअर मार्केटच्या नावाखाली 48,40,200 रुपयांचा गंडा घालणाऱ्या आरोपीवर गुन्हा दाखल होताच शेवगाव पोलिसांनी तत्काळ आरोपीला केले गजाआड. फिर्यादी नामे प्रीतम शामुवेल अढाव, वयवर्ष 36, धंदा मजुरी, राहणार पैठण रोड, शेवगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून शेअर मार्केट ट्रेडिंग कंपनी नामे डिव्हिडंड कॅफे ट्रेडिंग नावाचे शेअर मार्केट या नावाने शेवगाव येथे कंपनीच्या नावाखाली लाखो रुपयांची फिर्यादी व साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून फसवणूक झाल्याचे फिर्यादीत नमूद केल्याने फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 691/2025, भारतीय दंडविधान कलम 420, 409, 406, महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधांचे संरक्षण अधिनियम 1999 चे कलम 3 प्रमाणे दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. नमूद गुन्ह्यातील फरार आरोपीबाबत माहिती घेतली असता आरोपी हा यापूर्वीच शेवगाव शहर सोडून फरार झाल्याची माहिती मिळाली होती. परंतु नमूद गुन्ह्यातील आरोपी याने शेअर मार्केटचे ऑफिस बंद करून तेथे डिव्हिडंड कॅफे कॉफी शॉप चालू करून तो फरार झाला होता. काल दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी आरोपीने आखेगाव रोड खंडोबा मैदान येथे दुसऱ्या डिव्हिडंड कॅफे कॉफी शॉपचे उद्घाटन करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती माननीय श्री संतोष मुटकुळे यांना लागल्याने नमूद गुन्ह्यातील फरार आरोपी नामे सागर भैयासाहेब अंगरखे, राहणार विद्यानगर, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर हा आखेगाव रोड खंडोबा मैदान येथे डिव्हिडंड कॅफे कॉफी शॉपच्या उद्घाटन करण्याच्या तयारीत असताना त्याला पोलीस पथकाची चाहूल लागताच मोटरसायकलवरून पळून जात असताना आरोपीला तहसील कार्यालयासमोर सापळा लावून शितापीने ताब्यात घेऊन त्या 7 ऑगस्ट 2025 रोजी नमूद गुन्ह्यात अटक करून 8 ऑगस्ट 2025 रोजी न्यायालयासमोर हजर केले आहे. वरील आरोपी विरुद्ध इतर कोणीही व्यथित अगर बळीत अशा जनतेची फसवणूक झाली असल्यास त्यांनी शेवगाव पोस्टला बिनधास्तपणे संपर्क साधावा असे याद्वारे आवाहन करण्यात येत आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे, अहिल्यानगर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री वैभव कुलबर्मे, अहिल्यानगर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, उपविभागीय शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री संतोष मुटकुळे, पोलीस शिपाई Ramhari Khedkar, police head constable Kishor Kale, police constable Shyam Gunjal, police constable Bhagwan Sanap, police constable Raj Bade, police constable Bharat Angarakhe, police constable Dadasaheb Khedkar, police constable Ishwar Berad, police constable Rohit Palve, police constable Nakul Phalke व नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केले असून वरील गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रामहरी खेडकर हे करत आहेत.